सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक बातम्या. कांदा निर्यात बंदी उठवलेली नाही, सरकारचे स्पष्टीकरण. एकतीस मार्चपर्यंत बंदी कायम. अवर्षणाचा मच्छीमार सहकारी संस्थांना फटका, पुरेशा पाण्याअभावी पन्नास टक्के उत्पादनाची घट. कोकणातील हापूस पुढे, परराज्यातील आंब्यांचे आवाहन. वाशिममध्ये पाच हजार पेट्या दाखल, गतवर्षीपेक्षा दर कमी. तमिळनाडू सरकारकडून कृषी अर्थसंकल्प सादर. क्लायमेट स्मार्ट व्हिलेजची घोषणा, जमिनीची उत्पादकता वाढवण्यावर भर. केंद्र सरकारची हमी शेतकऱ्यांना नामंजूर, शेतकरी नेत्यांनी प्रस्ताव फेटाळला, आंदोलनावर ठाम. नगरला कांदा दरात आठशे रुपयांची सुधारणा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. चुकीच्या माहितीच्याच आधारे कांदा निर्यात बंदी, ॲग्रोवनच्या वृत्तावर शिक्कामोर्तब. जिल्ह्यातील भूजल पातळी सरासरी अडीच फूट घटली. बारा तालुक्यांमध्ये पाणी पातळीत झिरो पॉईंट बावन्न ते चार पॉईंट अठ्ठ्याण्णव फूट खालावली. मागासवर्गीय महामंडळांना केंद्राचा तीनशे पाच कोटीचा निधी. चार जिल्ह्यात सी एफ एफ सी कृषी प्रक्रिया युनिट उभारण्यात येणार. हळदीची तीस टक्के काढणी उरकली. राज्यात काढणीस गती, उत्पादनात येते पंधरा ते वीस टक्केची घट. गोबी रुपये पाचशे ते दोन हजार पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. गोबी उत्पादक शेतकऱ्यांना मिळतोय चांगला दर. मराठा आरक्षण सर्वेक्षण न्यायालयातही टिकेल, मुख्यमंत्री शिंदे यांचा विश्वास. अधिसूचनेवर सहा लाख हरकती. ओबीसीमधूनच आरक्षणावर आम्ही ठाम, जरांगे पाटील यांचा ठाम निर्णय. वाशिम जिल्ह्यात हळद काढणी सुरू, सरासरी उत्पादनात घट, दर प्रति क्विंटल तेरा ते चौदा हजार रुपये. आंदोलक शेतकऱ्यांचे चलो दिल्ली, सरकारचे पुन्हा चर्चेत आवाहन. शेतकऱ्यांकडील कापूस साठा संपत आल्यावर दरात सुधारणा, बाजारात अठ्ठ्याऐंशी टक्के कापूस, व्यापाऱ्यांची नफेखोरी. कृषीतील मुदतपूर्व बदल्यांना अखेर मंजुरी, बदली झालेल्यांना कार्यमुक्त करण्याचे आदेश. कांदा दरात ठरलेली ओट घटकेची, वाढलेल्या दरात पुन्हा घट, केंद्राच्या अस्थिर भूमिकेचा उत्पादकांना फटका. विदर्भात तयार होते पावसाला पोषक वातावरण, विदर्भातील शेतकऱ्यांनी सावधान.
शेतकऱ्यांची ई के वाय सी फेब्रुवारी अखेर होणार पूर्ण. शासकीय सन्मान योजनेच्या हप्त्यांचे होणार लवकरच वितरण. चार पॉईंट चाळीस लाख शेतकऱ्यांपैकी आठ हजार शेतकरी वंचित. जलयुक्तचे दप्तर जलसंधारणमध्ये पडून, अभियान कोणी राबवायचे यावर संभ्रम. मंत्र्यांच्या बैठकीशिवाय तिढा सुटणे कठीण. बटाटा आठशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये मंगळवारी बटाट्याला मिळाला आठशे रुपये ते कमाल दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा दर. कांदा निर्यात बंदीवरून भाजप मंत्री खासदार तोंडघशी. कांदा उत्पादक पट्ट्यातील शेतकऱ्यात संतापाची लाट कायम. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या काही ठळक बातम्या. आपल्याही जिल्ह्यांच्या ठळक बातम्यांचा समावेश व्हिडिओमध्ये करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. धन्यवाद.